महाशिवरात्रीला ह्या उपायांनी दुःखांचा नाश होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी सूर्योदयाच्या पूर्वी उठून आंघोळ करून आपल्या घरातील देवी देवतांची पूजा करणे, घरामध्ये शिवलिंग असेल तर निश्चितपणे शिवलिंगाची पूजा करणे, विधिवत पूजा करून झाल्यानंतर दिवसाची सुरुवात तुमची घरातील देवतांची पूजा करून झाली पाहिजे आणि नंतर शिवालयामध्ये जाऊन करणे हे महत्त्वाचे आहे. जिथे शिवमंदिर असेल तिथे तुम्ही शिवमंदिरामध्ये जावे आणि महादेवाच्या चरणी प्रार्थना करावी की आजपासून आजीवन शिवरात्रीच्या उपवासाचा संकल्प घेत आहे. हे शंभू महादेव, तुमची इच्छा असेल तर, मनोकामना असेल तर महादेवाच्या समोर शिवपिंडीसमोर उभे राहून तुम्हाला तिथे सांगायचे असते. महादेवाला जाताना तुम्ही दूध मिळेल तर दूध किंवा बेलपत्र, बेलाचे फळ, पांढऱ्या रंगाची फुले हे तुम्ही घेऊन जाऊन महादेवाच्या पिंडीवरती ते तुम्हाला अर्पण करायचे असतात. त्याचं अनंत पटीने पुण्य फल हे वर्णन आहेत. इतर दिवशी वाहिले गेलेले शिवपिंडीवरती दूध, इतर दिवशी वाहिले जाणारे बेलपत्र किंवा पांढऱ्या रंगाचे फुलं, त्याच्या अपोजिट शिवरात्रीच्या दिवशी वाहिले जाणारे पांढऱ्या रंगाचे फुलं असेल, दुधाचा अभिषेक असेल किंवा बेलपत्र असेल, शतकोटी जन्माचं पुण्य ह्या एका दिवसामध्ये वाहिल्या जाणाऱ्या पदार्थामुळे निश्चितपणे मिळते. त्यामुळे अवश्यपणे शिवमंदिरामध्ये जाणे आणि शिवावरती म्हणजेच शिवलिंगावरती दूध असेल किंवा दही, दूध किंवा पंचामृत असेल हे वाहण्याचा प्रयत्न करून पांढऱ्या रंगाच्या फुलांना विशेष महत्त्व ह्या दिवशी देण्याचा प्रयत्न करा. हे करून झाल्याच्या नंतर तुम्ही दिवसभरामध्ये जो तुमचा गुरुमंत्र असेल त्याला तुम्ही जप अवश्यपणे केला पाहिजे. त्याच्यानंतर जो मंत्र महादेवाचा असेल, ओम नमः शिवाय पंचाक्षरी जो मंत्र आहे तो मंत्र जप करू शकता. याच्यामध्ये तुम्ही नमः शिवाय किंवा शिवाय नमः शिवाय मंत्र जप करू शकता. प्रदोष काळामध्ये ह्या दिवशी तुम्ही संध्याकाळी परत एकदा आंघोळ करायची असते. आंघोळ करून झाल्याच्या नंतर घरातल्या शिवलिंगावरती तुम्ही जल अर्पण करावे किंवा घरातील शिवलिंगावर जलपात्र ठेवलेले असेल तर त्यात पाणी घालावे. घरातील देवी देवतांना दिवा अगरबत्ती अवश्यपणे तुम्हाला करायचे असते. उपाय काय आहे तर संध्याकाळ होण्यापूर्वी काही वस्तू आहेत त्या तुम्ही नियोजन किंवा त्या वस्तू अगोदर तुम्ही अवेलेबल करून घ्या. मग त्या वस्तू कोणत्या असतात जे तुम्हाला शिवपूजनामध्ये आता रात्रीच्या तुम्हाला शिवरात्रीच्या रात्री जे तुमच्या घरामध्ये शिवलिंगावरती पांढऱ्या रंगाचे फुले हे तुम्हाला घरी येताना घेऊन यायचे आहेत. धोत्र्याचे फुले हे जर भेटले तर खूप उत्तम. विधान असं सुद्धा आहे की कमीत कमी आठ कमळाचे फुले हे तुम्हाला शिवलिंगावरती व्हायचे असतात. खास करून निळ्या रंगाच्या कमळाला विशेष महत्त्व ह्या शिवरात्रीच्या रात्री असते बरं का. निळ्याच रंगाचे कमळ हे सर्वत्र मिळणार नाही, तर पांढऱ्या रंगाचे कमळ चालेल, लाल चालेल, जे कमळ मिळेल कमीत कमी आठ कमळ तुम्ही तुमच्या घरी येताना घेऊन या आणि हे कमळ तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगावरती रात्री व्हायचे आहेत. जर तुम्हाला कमळ मिळाले नाही तर धोत्र्याचे फुलं मिळाले तर तुम्ही अर्पण करा, तेही नसेल तर पांढऱ्या रंगाचे फुलं कोणतेही चालतील ते तर तुम्ही आणण्यास अवश्य प्रयत्न करा. तीन पानाचे बेलपत्र, तेही पूर्ण पाने कुठेही कट झालेली नसावीत, होल किंवा छिद्र पडलेली नसावी. तीन पानाचेच बेलपत्र हे शिव महादेवाच्या पिंडीवरती तुम्ही वाहायला पाहिजेत. याच्याच बरोबर तुम्हाला येताना आणायचं आहे डाळिंब, एक डाळिंब आणायचे आहेत. हे कशासाठी? कारण त्याचा त्याचा तुम्हाला रस काढायचा आहे आणि ह्या रसाचा अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला आणखी एक गोष्ट यामध्ये ऍड करायची आहे, ते आहे उसाचा रस. हा उसाचा रस येताना तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. रात्रीच्या प्रहरामध्ये शिवपूजन करताना तुम्ही डाळिंबाच्या रसाने आणि उसाच्या रसाने शिवपिंडीवरती घरातल्या अभिषेक हे करणार. त्याच अनुषंगाने घरातील शिवपिंडीवरती कमळ असेल किंवा धोत्र्याचे फूल असेल किंवा पांढऱ्या रंगाचे फुलं असेल हे सुद्धा तुम्ही त्या रात्री वाहणार आहात. त्याच्यानंतर रात्रीच्या प्रहरामध्ये म्हणजेच अकरा वाजता तुम्हाला शिवपूजनाला बसायचे असते. रात्री अकरा वाजता तुम्ही घरातल्या महादेवाच्या पि-, शिवपिंडीवरती अभिषेक करायला सुरुवात करावी. आता अभिषेक कसे करतात? अभिषेक तुम्ही दूध घेऊन करू शकता, पाण्याने करू शकता. अभिषेक करताना तुम्ही रुद्रपाठ हा तुमच्या यूट्यूबवरती जरी लावून ठेवला तरी चालेल. म्हणजे यूट्यूबवरती रुद्रपाठ लावला जर तुम्हाला येत असेल तर स्वतः करा. अभिषेक करताना रुद्रपाठ करणे हे महत्त्वाचे आहे. तर पूर्वी तुम्हाला करायचे आहे संकल्प. हातावरती पाणी घेऊन शंभू महादेवाला सांगा की आज मी रात्री पठण करणे, अभिषेक शिव महादेवाच्या पिंडीवरती करणार आहे आणि यथाशक्ती जे काही मला सामग्री उपलब्ध झालेली आहे त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये डाळिंबाचा रस असेल, उसा, उसाचा रस असेल, तीळ सुद्धा थोडी घेण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचे आहेत आणि पांढरे फुलं सुद्धा अर्पण करायचे आहेत. तुमच्या मनामध्ये ज्या इच्छा आकांक्षा आहेत ते सांगून तुम्ही हा अभिषेक करत आहेत असा संकल्प हातामध्ये पाणी घेऊन शिवलिंगासमोर सोडायचा असतो. तुमचा संकल्प पूर्ण झाल्याच्या नंतर महादेवाचे सर्वप्रथम पूजन करायचे असते. म्हणजे तुम्हाला उदबत्ती, तुपाचा दिवा, तिळाचा दिवा हा महादेवाला ओवाळून तिथे अभिषेकाला सुरुवात करायची आहे. पाणी असेल तर पाणी, दूध आपल्यापाशी असेल तर दूध. युट्यूबला रुद्रपाठ चालू ठेवा आणि शिवलिंगावर दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करावा. रुद्रपाठ होईपर्यंत हा अभिषेक पूर्ण होईल. नंतर महादेवाचे शिवलिंग स्वच्छ कपड्याने पुसून झाल्यानंतर त्या शिवलिंगावर तीळ, अक्षदा आपण जशी शिवमूठ वाहतो तशी वाहायची आहेत. शिवलिंगावर त्रिपुंड चंदन लावायचे आहेत. तर हे घरातील शिवलिंग पाशी रात्री करायचे आहेत आणि महादेवाला ऊसाच्या रसाचा, डाळिंबाच्या रसाचा अभिषेक करत आहे असे आपल्या मनोमन परत एकदा त्या रसाचा अभिषेक करायचा असतो. तो अभिषेक करून झाल्याच्या नंतर शिवलिंग स्वच्छ करून पुसून घेऊन त्रिपुंड लावायचे आहेत आणि परत एकदा पूजाही करायची असते. हे करून झाल्याच्या नंतर ही पूजा रात्री अडीच वाजेपर्यंत निश्चित काळापर्यंत ही पूजा झाल्यानंतर जे तुम्ही बिल्वपत्र घेऊन आलेले आहेत ते तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचे असते. बिल्वपत्र अर्पण करताना तुम्ही नमः शिवाय म्हणत तुम्ही अर्पण केले तरी सुद्धा चालते. तुम्ही जे आठ कमळ आणलेले आहेत किंवा पांढरे फुले असेल किंवा धोत्र्याचे फुलं असेल, जप करत अर्पण करावे. ह्या उपायामुळे कोणतेही तुमची इच्छा आकांक्षा असेल ते शिवशंभू महादेव ह्या रात्री निश्चित पूर्ण करतात. त्याचबरोबर ज्या साधकाला रुद्राक्ष धारण करायचा आहे अशा साधकाने ह्या रात्री रुद्राक्ष अवश्यपणे धारण करावे. ज्या साधकाने ऑलरेडी रुद्राक्ष धारण केलेले आहेत त्या साधकाने महादेवाच्या शिवलिंगावर जेव्हा तुम्ही अभिषेक करत असाल त्याच वेळी तुमच्या गळ्यातील रुद्राक्ष महादेवाच्या पिंडी शेजारी ठेवून त्याच्यावरती सुद्धा तुम्ही अभिषेक रात्री अवश्य करू शकता. जो उपवास आहे तो कधी सोडायचा असतो? तर तुम्ही शिवरात्रीचा उपवास केलेला असेल तर संपूर्ण दिवस तुम्हाला उपवास करायचा असतो. शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सुटत असतो. शिवरात्रीच्या रात्री जेवणही करायचे नसते. तुम्ही फळहार करू शकता, दूध पिले तर चालेल. काही लोक निराहार राहून उपवास करतात. तुम्हाला जमेल तसे उपवास संपूर्ण दिवस अवश्य प्रयत्न करावे. तुम्ही ह्या रात्री अभिषेक करून झाला आहे, सर्व गोष्टी करून झाल्याच्या नंतर तुमच्याकडे ग्रामदेवता म्हणजे तुमच्या गावामध्ये तुमच्या जवळच्या भागामध्ये असेल तर तिथे रात्रभर जागरण करण्यास सुद्धा प्रयत्न आणि केला पाहिजे.
हे आवश्यक करण्याचा प्रयत्न करा. निश्चितपणे तुमचे आतापर्यंत कोणतेही घोर पातक झाले असेल किंवा कोणत्याही पद्धतीचे पाप कुपाप तुमच्याकडून झाले असेल याच्यातून निश्चितपणे मोक्ष मिळतो, हे निश्चित आहे. त्यामुळे कोणत्याही पद्धतीची इच्छा असेल, आकांक्षा असेल तर ह्या सर्वांची प्राप्ती करून देणारी आणि करोडो जन्माच्या पापांचा क्षय करून तुम्हाला पुण्यात्मा बनवणारी रात्र म्हणजेच shivaratri आहे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.